चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस धर्माच्या आधारावर सुजलाम सुफलाम अखंड भारताचे तुकडे झाले. विभाजनाचा घाव जबर होता. अश्वत्थामाच्या चिरकाल भळभळत्या जखमेसारखा. देशावर सत्ता मिळवण्याची घाई आणि विशिष्ट समाजाचं तुष्टीकरण काँग्रेसच्या नसानसात इतकं भिनलं होतं की ते मुस्लिम लीगच्या मागण्या धडाधड मान्य करत गेले आणि पारतंत्र्याच्या साखळदंडातून मुक्त होऊन भारतमाता फाळणीच्या वाटणीच्या बेड्यांमध्ये अडकली. अखंड भारत नरसंहाराच्या भयानक खाईत ढकलला गेला. सरेआम कत्तली, महिलांवर अनन्य अत्याचाराची मालिका सुरू झाली. सरकारी आकडा पाच लाख असला तरी जवळपास दहा लाख निष्पाप जीवांनी प्राण गमावले. वडिलोपार्जित तसंच आयुष्यभर घामाने कमावलेली संपत्ती क्षणात परकी झाली. आज मात्र भारत सुरक्षित हातात आहे. भारतापासून वेगळे झालेले देश धुमसत असताना भारत मात्र कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वामुळे प्रगतीपथावर आहे.